शिल्लक सेनेचा पप्पू, तुझं तोंड कशाने फोडावं हे कळत नाही. एवढा मुजोरपणा तुझ्यात येतो कुठून? आपल्यापेक्षा कर्तृत्ववान आणि वयानेही मोठे असलेल्या व्यक्तीला तू नीच कसा म्हणू शकतोस? अरे, जेव्हा तुला चड्डी पिवळी झालेलीही कळत नव्हतं तेव्हापासून शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्यांनी समाजकार्यात स्वतःला वाहून घेतलं होतं. अशा माणसांना तू नीच म्हणतोस, हेच का तुझ्या आईबाबांनी केलेले संस्कार? तुला माहीत नसेल म्हणून एक आठवण सांगतो. काँग्रेस नेते मणिशंकर अय्यर मोदी साहेबांना नीच म्हणाले होते, तेव्हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी चप्पलने मणिशंकरचं तोंड झोडलं होतं. यानंतर गुजरातमध्ये काँग्रेसचा सुपडा साफ झाला होता. पप्पू, आता तुझी वेळ आली. बाळासाहेब असते ना, तुझे गुलाबी गाल त्यांनी झोडून झोडून लाल केले असते. तोंड सांभाळून बोलत जा.